आणखी एक प्रश्न सध्या चर्चेला आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज हेमंत भाऊ रासने त्याच प्रश्नावरती बोलण्यासाठी आपल्या बरोबर आहेत. झोपडपट्टी पुनर्वसनाचा जो काही प्रकल्प दोन हजार बारा पासूनचा चाललेला होता, त्या प्रकरणावरती तुम्ही दुपारी एक फेसबुक पोस्ट केली आणि त्यावरती सर सर्वत्र चर्चा व्हायला लागलेली आहे. नेमकं काय आहे ते प्रकरण आणि काय सांगाल या सगळ्या गोष्टींबाबतीत?
साधारण घोरपडी पेठेमध्ये एक झोपडपट्टी होती. ती झोपडपट्टी पुनर्वसनाच्या माध्यमातून ती विकसित करण्यात आली आणि ती विकसित करत असताना दोन हजार बारा साली त्या तिथल्या सर्व रहिवाशांना स्थलांतरित केलं गेलं. त्यानंतर मागील तीन चार वर्षापूर्वी तो प्रकल्प ऑलमोस्ट पूर्णत्वाच्या दिशेने गेला, परंतु त्या ठिकाणी ज्या रहिवाशांना तिथनं स्थलांतरित केलं त्या रहिवाशांना ताबा देणं आणि त्याची पूर्ण म्हणजे नव्वद टक्के काम पूर्ण आलं आहे, पण शेवटचे दहा टक्के जे तिथं एम एस सी बीचं मीटर बसवणं असेल, बाकीचे जे छोटे छोटे विषय आहेत ते राहिले आणि त्याच्यामुळं ते स्ट्रक्चर जरी तयार झालं असेल तरी ते राहण्यायोग्य जे राहायला जे आवश्यक असतं, water line, drainage line, M S C B हे असे जे महत्त्वाचे विषय आहेत त्यातली बऱ्यापैकी कामं ही राहिलेली आहेत आणि त्यामुळं त्या रहिवाशांना त्या ठिकाणी राहता राहायला जाता येत नाही आणि जवळजवळ सात आठ पाच सहा वर्ष त्यांना भाडंसुद्धा मिळत नाही. म्हणजे आता ते थोडक्यात बेघर झाल्यासारखी त्यांची स्थिती झालेली आहे आणि ते गेली पाच सहा महिन्यापूर्वी माझ्याकडे आले होते. त्याच्या आधी ते विद्यमान आमदारांकडे गेले होते, निवडणुकीपूर्वी त्यांच्याकडे गेले होते आणि निवडणुकीपूर्वी गेल्यानंतर त्यांनी आपले नेहमीप्रमाणे खोटं आश्वासन दिलं आणि मी तुम्हाला चार दिवसात करून देतो, आठ दिवसात करून देतो अशा वल्गना केल्या, मी निवडून येऊ किंवा पडू. आणि मग त्या सगळ्या भावनात्मक आव्हानावर त्यावेळेस त्या सर्व तिथल्या रहिवाशांनी त्यांना मदत केली, भरघोस मदत केली. आपण त्यांच्याही जर तुम्ही त्यांच्या बाईट्स ऐकल्या असेल तर त्यांनी संपूर्ण मदत केली. परंतु त्यानंतर एक वेळा त्यांना ते भेटले, त्याच्यात त्यांनी त्यांचं काम काही मार्गी लावलं नाही. त्यानंतर त्यांनी त्यांची भेट घेतली नाही, काय नाही. मग ते वैतागून ती लोकं माझ्याकडे आली आणि मग त्याच्यानंतर मी गेली चार सहा महिने त्या प्रकरणाचा पाठपुरावा योग्य रीतीने करत आहे. आणि आज शेवटी क एस आर एचे सी ओ गटणे साहेब आणि मी आणि ते रहिवासी असं आम्ही साधारण एक वीस मिनटं चर्चा केली आणि मी शेवटी गटणे साहेबांना सांगितलं की बाबा आता तुम्ही उद्या त्यांना बोलवून घ्या, ही शेवटची राहिलेली कामं आहेत, त्याला एक टाईम लिमिट द्या, साधारण आठ दिवसांनी चालू करतील, पंधरा मार्चपर्यंत ती चालू व्हावी, पंधरा एप्रिलपर्यंत ती कामं संपावीत आणि एक मेला महाराष्ट्र दिन, कामगार दिन ह्या शुभ मुहूर्तावर त्या लोकांना, रहिवाशांना त्यांचा हक्काचं घर मिळावं ह्या असे आमचे बोलणं झालं आणि त्या सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळावा याकरता मी प्रयत्न केला. कारण मी सुद्धा स्वतः सहा बाय सहामध्ये राहिलेलो आहे. सार्वजनिक शौचालयाचा वापर केला आहे. वयाच्या चोवीसाव्या वर्षापर्यंत मी एका गळक्या घरात सार्वजनिक शौचालय, त्याची अवस्था वाईट, अशा घरात मी स्वतः राहिलो. म्हणजे त्या अशा घरात राहिल्यानंतर त्याचा काय त्रास असतो हे मी बघितलं आहे. मी त्या एस आर ए ऑफिसनंतर मग त्यांच्या ठिकाणी गेलो तर काही लोकांना तिथं शिफ्ट केलं आहे. बेसमेंटमध्ये आत्ता पूर्ण पाणी भरलेलं आहे. त्याच्याच बाजूला ती लोकं पत्र्याच्या शेडमध्ये राहत आहेत. अतिशय वाईट अवस्थेत ते राहत आहेत. त्यामुळे आज त्यांना न्याय लवकरात लवकर मिळावा याकरता मी त्या ठिकाणी गेलो आणि ह्या एक मेपर्यंत त्यांना घर मिळवून देईल असा मला विश्वास वाटतो.
तुम्ही बोलता बोलता उल्लेख केला की स्थानिक लोकप्रतिनिधींनी या बाबतीमध्ये आश्वासन दिलं होतं. सध्या कसब्यामध्ये आमदार म्हणून कर, अ, कार्यरत आहेत आणि सध्या अ, महापालिकेचा जर विचार केला तर प्रशासन कार्यरत आहे. तुम्हाला असं म्हणायचं आहे का की इथं अ, जे काही प्रशासन आहे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं याकडे दुर्लक्ष होत आहे?
नाही नाही हा महापालिकेच्या प्रशासनाचा एस आर ए हा प्रकल्प नाही आहे. एस आर ए प्रकल्पाकरता एक स्वायत्त झोपडपट्टी पुनर्विकास महामंडळ असं त्या प्राधिकरण असं आहे, त्याच्या माध्यमातून त्याचं विकसन होतं.
मंडळ.
ते महापालिकेच्या प्रशासनाशी निगडीत नाही. परंतु आत्ता जर आपण बघितलं तर ह्या वर्षभरात काहीच काम झाले नाही, फक्त बोर्ड लावले जात आहेत. आम्ही वर्षभर अडीच हजार जणांची कामं मार्गी लावली. प्रत्येक प्रभागात आम्ही सकाळी आठ ते दहा बसलेलो असतो. त्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांच्या आम्ही समस्या सोडवतो. ते सोडवत असताना जागेवर अधिकाऱ्यांना फोन केले जातात, ती कामं लिहून घेतली जातात, त्यांचा पाठपुरावा केला जातो आणि नागरिकांना दिलासा देण्याचं काम आज कुठलंही पद नसताना परंतु फक्त प्रश पा महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून, राज्य शासनाशी निगडीत असणारे विषय आमच्या नेते मंडळींशी पाठपुरावा करून लोकांना न्याय देण्याचं, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम प्रामाणिकपणे आम्ही गेली वर्षभर करत आहोत. आणि ते केलेलं कामाचेच आम्ही बोर्ड, हो आम्ही हे केलंच अशा पद्धतीचे बोर्ड आमच्या कार्यकर्त्यांनी आत्ता ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये लावलेले आहेत. आणि कुठल्या का कामं आम्ही मार्गी लावली आणि त्याच्या मागे आम्ही कशा पद्धतीने गेले ते फोटोसुद्धा आम्ही त्याच्यात कार्यकर्त्यांनी त्याच्यात मेन्शन केलेले आहे.
अ, तुम्ही बोलता बोलता उल्लेख केला आता आहे की आपण अडीच हजार पेक्षा लोकांची कामं केलेली आहेत.
अडीच हजार कामं केली, लोक जास्त लोक झाली.
अडीच हजार. अ, नेम
समजा एखाद्या सोसायटीचं मी काम केलं, एक काम केलं तर त्या ठिकाणी राहणारे शंभर नागरिक असतात.
त्यामुळं नागरिकांची कामं प्रच मोठ्या प्रमाणात झालीत, कामं अडीच हजार झालीत.
आता तुम्ही सीईओशी चर्चा केली आहे या सगळ्या मुद्द्यावरती आणि या मीटिंग मधून नेमकं काय समोर आलंय, कधीपर्यंत हे सगळं काम पूर्ण होणार आहे, लोकांना कधी ही घरं हस्तगत केली जाणार आहे?
एक मे ही आपण त्यांना डेडलाईन दिलेली आहे. एक मे पर्यंत एस आर एच्या अधिकाऱ्यांनी त्या रहिवाशांना कुठल्याही परिस्थितीमध्ये घर देणं हे आवश्यक आहे.
तर हे होते भाजपचे हेमंत भाऊ रासने.